नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासोबत चार्टर्ड अकाउंटंट झालेले, जे अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आर्थिक अडचणीतून, चणचणीतून, प्रचंड मेहनतीनं आणि संघर्षानं सी ए झालेले आपले विलास माने, बीडचे सुपुत्र, आपल्या समाजाचं भूषण, त्यांचं यशोगाथा या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज त्यांचा सगळा जो प्रवास आहे तो आपण सगळा प्रवास या ठिकाणी उलगडणार आहोत. त्यांचा संघर्ष आपल्या समोर असणार आहे की जेणेकरून या संघर्षातून अनेक बांधवांना एक नवीन वाट भेटेल. विलासजी, तुमचं या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद सर.
तर प्रथमतः तुमचं अभिनंदन करतो महाराष्ट्रातील तमाम सकल धनगर समाजाच्या वतीनं. तुम्ही एवढं मोठं यश संपादन केलंय, कारण की सी ए होणं एवढं सोपं नाही. अनेक लोक परीक्षा देतात, त्याच्यातले एका दोन टक्केच पास होतात. ते पास होणं देखील प्रचंड संघर्षाचं काम असतं आणि ते तुम्ही करून दाखवलेलं आहे. त्याबद्दल तुमचं तमाम बांधवांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्याला विनंती करेल की नेमकं तुमची प्रतिक्रिया काय आहे, हे जे यश मिळवलंय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे यश जे आहे ना सर सर्व हे माझे आईची मेहनत आणि माझ्या वडिलांची पुण्य हेच आहे सर्व. त्यांना खूप माझ्यासाठी हे केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आपलं काही म्हणजे असं फिक्स ट्रॅक नव्हतं की आपल्याला सी ए बनायचंय. म्हणजे असंच कुठलं मार्गदर्शन वगैरे काही भेटलं नव्हतं. असंच करत करत मग चांगल्या लोकांची संगत भेटली आणि ते बाहेर राहिल्यामुळं सर्व म्हणजे खूप चांगले भारी भारी लोक होते की ज्यांचे संगत गुण खूप म्हणजे चांगली लाभली, मित्र कंपनी चांगली भेटली. हे सर्वांचं हे म्हणजे मार्गदर्शन लाभत गेल्यानंतर आणि असंच मग सी ए बनण्याचं स्वप्न होत साकार होत गेलं सर.
तसं बघायला गेलं तर अ, तुम्ही गेवराई तालुक्यातले, बीड जिल्ह्यातले आणि मोठ्या प्रमाणावरती हा माजलगाव, सॉरी, तर माजलगाव तालुक्यामधले आता बघितलं असेल स्थलांतर मोठ्या प्रमाणावरती होते आणि पोटा पाण्यासाठी अ, संघर्ष करायला त्या गाव सोडून आपले बरेच बांधव जातात.
आणि ह्यामागे माझ्या माजलगाव तालुका सर. Yes sir.
तुमच्या घरचे काय करतात?
बरोबर सर.
तुमचं कुटुंब काय करतं?
माझं कुटुंब सर, माझे वडील तर म्हणजे पहिलं मुकदम होते आणि नंतर मधल्या काळामध्ये थोडे वडिलांचं कसं सवय होती दारू वगैरे थोडं म्हणजे घ्यायचे, पण वडिलांचा स्वभाव एवढा भारी होता. काही थोड्या संगतीमुळे त्यांना म्हणजे थोडं हे झालं होतं. पण वडील म्हणजे <chuckles> ते मुकदमकीमध्ये आणि ऊस तोडा पहिलं म्हणजे सुरुवातीचे लग्न झालेला पिरियड वडिलांचा आणि आईचा म्हणजे पंधरा वीस वर्ष त्यांना ऊसच तोडला दुसरीकडे, कारण शेती खूप कमी होती, एक दीड एकरच शेत आहे.
हं.
होती. त्यामुळं मग ते दुसरा पर्यायच नव्हता सर. म्हणजे भरपूर इकडं माजलगाव तालुक्यामध्ये आपला समाज जो आहे ना, म्हणजे सरासरी ऊस तोडणारच आहे. म्हणजे आता आम्ही पाहतो सध्या पण आहे ना सर, आता एवढं आपलं म्हणजे सर्व दुसऱ्या समाजामध्ये सर्व पुढे गेलेले आहेत. तरी आपल्या समाजामध्ये म्हणजे इकडच्या भागामध्ये सर्व आणखी पण खूप ऊस तोडण्यामध्येच आहेत. त्यामुळं आणखी आपल्या समाजामध्ये काही गोष्टींची म्हणजे थोडं माहिती खूप कमी आहे सर. शिक्षणाबाबतीमध्ये किंवा म्हणजे जे आहे चाललंय तेच चालू आहे. म्हणजे घरच्यांचं जे चालतंय त्याच्याशिवाय थोडं जरा माहिती आणखी खूप कमी आहे सर. ते बाहेर नाहीत निघत, अडचणी असतात. हे असं सर्व मग तेच चालू राहतं. ह्याच्यामधून थोडं व आमच्या घरच्यांचं पण तेच होतं. म्हणजे पहिल्यापासून सर्व ऊस तोडणारे, शेती नसल्यामुळे म्हणजे कमी असल्यामुळे तिकडे जावं लागायचं ऊस तोडायला वगैरे. सर्व ऊस तोडणे मजुरीच होते सर घरचे.
तिकडे अ, तुमचं शिक्षण जे आहे ते माजलगावलाच झालं सगळं. मग ह्याच्याविषयी
नाही सर, अंबाजोगाईला.
अंबाजोगाईला झालं. मग तुम्हाला तुमचं जे आहे प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर पुढे कसं-कसं तुमचा प्रवास चालू झाला?
Yes sir.
थोडंसं स्टोरी सांगा ना मला.
Yes sir. प्राथमिक शिक्षण बघायचं गेलं तर हां.
जेणेकरून तुम्ही या सीएकडे वळला. अगदी तिथपर्यंतचा तुमचा जो प्रवास आहे सीएकडे वळला, तिथपर्यंत जो काही प्राथमिक प्रवास असेल, माध्यमिकचा असेल आणि तिथून पुढच्या शिक्षण काय-काय घेतलं, कुठे घेतलं, कसं घेतलं, हा कसा संघर्ष पुढचा उभा राहिला?
Yes sir. Yes sir. हां, पहिलं जे आहे ना, मी म्हणजे पहिलीपासून सर म्हणजे आई-वडील माझे लग्न झाले तेव्हापासून माझे म्हणजे कारखान्यालाच जायचे. तेव्हा मी पहिल्यापासून म्हणजे मामाकडेच होतो शिकायला. डोंगरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणीमध्ये. पहिलं चौथी पर्यंत तिकडे होतो. नंतर पुन्हा अ, सातवी पर्यंत पाचवी ते सातवी वसंतनगर तांडा म्हणून आश्रमशाळा होती सर. ते परळी तालुक्यामध्ये. तिकडेच होते दोन तीन वर्ष होते तिथे. नंतर पुन्हा परळीमध्ये ती पण बोर्डिंगच होती आश्रमशाळा. तिथं सातवी ते दहावी काढलं आणि असंच पुन्हा <chuckles> वडिलां इथं मग नंतर माझं स्वप्न होतं की आपलं जवळच ॲडमिशन घ्यावं, मस्त सायकलवर वगैरे जायचं दिनरोड ठिकाणी. तर नंतर <chuckles> पण ते घरच्यांचे माझे वडील खूप स्ट्रिक्ट होते माझ्या बाबतीमध्ये. ते म्हणले माझ्या आईला आईचा आपला लाड कसा असतो. आई म्हणायची, "तुझ्या मनावर कर काय करायचं." पण वडील माझे खूप स्ट्रिक्ट होते. आपला मुलगा आपण जरी काही केलं, तर मुलांना आपल्या म्हणजे वाईट ह्याच्याकडे गेलं नाही पाहिजे किंवा म्हणजे मुलगा आपलं नाव केलं पाहिजे किंवा असं कुठल्याच ह्याच्यापेक्षा असं हे नसलं पाहिजे. म्हणजे वडिलांचं खूप म्हणजे ती गोष्ट माझी आणि त्यांच्यामुळेच इथे आहे सर मी. नाहीतर माझ्या वडिलांना लाड केला असता किंवा माझ्या गोष्टी ऐकल्या असत्या ना, मी माझ्या पाठीमागेच म्हणजे कुठेतरी असतो ऊस तोडायला किंवा दुसरीकडे कुठे. तर नंतर मग वडिलांनी माझं ॲडमिशन घेतलं होतं सर. ह्याला म्हणजे पांगरीमध्ये. तर नंतर माझ्या आत्याचे मिस्टर आ आत्याला बोलले, "असल्या कॉलेजला इथे लोकलला कशाला घेतलं?" वगैरे. असं त्यांचं थोडं क्रॉस झालं. नंतर मग त्यामध्ये ॲडमिशन तिथलं काढलं अकरावीचं आणि पुन्हा नंतर स्वामी रामानंद तीर्थ कॉलेजला घेतलं. अ, तिथे घेतल्यानंतर आर्ट घेतलं सर. अकरावीला पण आर्ट होतं माझं. <chuckles> नंतर पुन्हा नंतर एक वर्ष गेलं असंच आ आर्टमध्ये. तिथे तर काय ऑप्शन दिसेना, करावं काय समोर? अकरावी आर्ट केलं. नंतर बारावीला असा विचार केला, एक दीड महिना झाला होता तो पण सर का कॉलेजचा. बारावीला असा विचार केला की आपल्याला कॉमर्स घेतलेलं बेटर आहे. माझे मित्र वगैरे होते कॉमर्समध्ये काही. मी म्हणलं आपण कॉमर्समध्येच गेलेलं चांगलं. सायन्सला तर काही जमत नव्हतं नंतर घ्यायला. कॉमर्समध्ये बारावीला थोडे दिवस आर्टमध्येच बसलो क्लासमध्ये कॉलेजला वगैरे. नंतर सर मग अ, कॉमर्सचे क्लास वगैरे करायला चालू केले. माझे नंतर देशपांडे सर सरांचे ट्युशन होते. त्यांना विचारलं असं-असं आहे. ते म्हणले जॉइन करून टाका ट्युशन. नंतर कॉलेजमध्ये पण ॲडमिशन सरांना हे करून चेंज करून घेतलं. ट्वेल्थमध्ये कॉमर्सला घेतलं आणि सर्वच मग कॉमर्समध्ये चालू झालं आणि झाली तयारी. बारावी पासूनच कॉमर्सची तयारी चालू झाली सर. नंतर मग तिथेच मग असंच असं ठरवलं होतं बारावीवर की आपल्याला I C W A करायची. त्यावेळेस I C W A होतं आणि आता सध्या सी एम ए म्हणतात त्यांना. तर ते <chuckles> ते ठरवलं होतं. पण नंतर पुण्याला निघलो होतो, पण घरच्यांची परिस्थिती म्हणजे बरोबर नव्हती. मग तिथे ते होऊ शकलं नाही, म्हणजे जाणं झालं नाही पुण्याला. मग नंतर तिथं कॅन्सलच झालं. मग नंतरच बी कॉम तिथेच करून घेतलं सर अंबाजोगाईमध्ये. आणि त्यानंतर पुन्हा मग नं- म्हणलं म्हणजे मामाकडे गेलो होतो पुण्या ह्याला संभाजीनगरला. मामाकडे गेल्यामुळे सी ए कडे सी एचं ऑफिस जॉईन केलं. तिथून खरी सुरुवात झाली सर सी ए जर्नीची माझी.
म्हणजे सीएच्या ऑफिसला गेलात तुम्ही तिथे आणि तिथे नोकरी चालू केली का?
एक दोन तीन महिने. येस सर, असं जॉब म्हणूनच जॉईन केलं होतं सरांकडे. नंतर तिथलं वातावरण बघून म्हणलं आता आपण म्हणजे सी ए करू शकतो. <chuckles> नंतर तेव्हापासून सरांकडे पाहून माझे मोटिवेट झालो आणि नंतर म्हणजे सोबत तयारीच चालू केली सर मग ऑफिस सोबतच. एक दीड महिना त्याच्या अगोदर सर बी कॉम थर्ड इयरला असताना मामाकडे जॉबसाठी गेलो होतो. इंडोरन्स कंपनीमध्ये जॉईन आणि असेंब्ली लाईनला होतो मी ॲज अ वर्कर म्हणूनच सर. बी कॉम डिग्री असताना सुद्धा वर्कर. तिथले हाल पाहून म्हणलं डबल कंपनीमध्ये जर आलं तर असं वर्कर म्हणून नाही येणार, डायरेक्ट ॲज अ ऑडिटर म्हणून सी ए म्हणूनच येणार, असं नंतर त्याच वेळेस ठरवलेलं होतं सर. एवढं म्हणजे हार्डवर्क होतं. कारण आणि सोळा सोळा घंटे कधी-कधी ड्युटी करायची सर. कारण म्हणजे पैशाची अडचण असायची. म्हणजे जास्त दिवस केला नाही मी, एक दीड महिनाच केलं. पण तिथले हाल एवढे पाहिले की सर पेमेंट पण नव्हतं त्याप्रमाणे. म्हणलं आपण म्हणजे असलं शिकून उपयोग नाही, काहीतरी वेगळंच केलं पाहिजे. नंतर म्हणलं कंपनीचा ऑडिटर म्हणूनच असं आलं तर यायचं, पण असले काम वर्कर म्हणून नाही. त्यापासूनच सर मग सुरुवात केली सी एची. आणि नंतर पुन्हा खूप चांगले.
हे अ, कोणत्या साली सुरुवात केली? किती व किती वर्ष लागले तुम्हाला ही सगळी तयारी करायला?
हां, मी दोन हजार अ, मिड ऑफ दोन हजार म्हणजे अठरा, दोन हजार अठरा मध्ये चालू केलं होतं सर, डिसेंबर दोन हजार अठरा. त्यामध्ये म्हणजे माझे आर्टिकलशिप बी कॉम असल्यामुळे डायरेक्ट एंट्री होती सर सी एमध्ये माझी. म्हणजे फाउंडेशन थ्रू नव्हतं, बारावी थ्रू नव्हतं ना. मला मग ते फाउंडेशन एक्झाम द्यायची गरज नव्हती, डायरेक्ट एंट्री देऊ शकत होतो मी.
हं.
आणि सोबत-सोबत ट्रेनिंग पण होती, म्हणजे आर्टिकलशिप असते आम्हाला सी एसाठी तीन वर्षाची.
हं. हं.
तर त्या आर्टिकलशिपमध्येच म्हणजे नऊ महिने पहिले एक्झाम देताच येत नाही आपल्याला.
हां.
तर त्या नऊ महिन्यामध्ये माझे मी क्लास वगैरे
म्हणजे साधारण दोन हजार अठरा अठरा दोन हजार अठरा पासून तुम्ही सगळी तयारीला सुरुवात केली. एवढं तुम्हाला जवळपास अ, अ, सात आठ सात वर्ष लागले तुम्हाला सगळ्या ह्याला, ही सगळी प्रोसेस पूर्ण करायला.
येस, येस. हो सर. येस हां. मध्ये जे एक दीड दोन वर्षच म्हणा की सर. कोव्हिडचा पिरियड होता. मध्ये एक्झामचं पण थोडं जरा हे होतं म्हणजे थोडं. गावाकडेच असल्यामुळं असल्यामुळं.
आता हे सगळं करत असताना सीए सीएची सगळी प्रिपरेशन करत असताना काही अडचणी आल्या, अडथळे आले, काही अनुभव, काही किस्से?
अडचण म्हणजे मेन तर सर अ प्रॉपर मार्गदर्शन नव्हतं तीच क- म्हणजे मेन अडचण होती आणि त्यातल्या त्यात पैशाची अडचण खूप मोठी. आणि त्या अगोदर म्हणजे दोन हजार सतरा मध्येच वडील वारले होते माझे ॲक्सिडेंटमध्ये. आणि पुन्हा शेतामध्ये तर एक दीड एकरमध्ये काहीच होत नाही तुम्हाला माहिती आहे सर. आई <coughs> आई दुसरीकडे शेतमजुरीला जायची आणि म्हणजे ते ते पेमेंट तर आईलाच लागायचे घरचे काय भागण्यासाठी. आणि एका दीदीचं लग्न झालेलं होतं. एक दीदीचं लग्न बाकी होतं. <coughs> तिनं पण ते माझं म्हणजे माझ्या शिक्षणासाठी ते दोघी पण शेतात कामाला जायचे आत्याच्या घरी, आमच्या शेजारला दुसऱ्यांच्या शेतामध्ये. त्यांनीच पैसे पुरवले आणि आर्टिकलशिपमध्ये मला चार पाच हजार रुपये महिना होता. त्यामध्ये माझं काही भागायचं आणि जर कमीच पडले तर माझे मित्र कंपनी खूप सपोर्टिव्ह होते सर. त्यांनी खूप म्हणजे माझ्या त्या संकट काळात कधीच पैशाला नाही म्हणले नाहीत आणि माझे रिलेटिव्ह पण दोन तीन होते. त्यांना पण खूप पैशांना मदत केली सर माझ्या संकट काळामध्ये.
बऱ्याच जणांनी तुम्हाला त्या ह्या अडचणीच्या काळात मदत केलेली आहे.
<coughs> बरोबर.
मग किती वेळ किती वेळा प्रयत्न केले आणि कितव्या प्रयत्नात तुम्हाला हे यश मिळालं?
पहिलं ज्यावेळेस सी-, सी ए इंटरचा पहिला ग्रुप दिला त्यावेळेस माझं म्हणजे तीन अटेम्प्ट लागले सर मला त्याच वेळेस. तिसऱ्या अटेम्प्टमध्ये माझं क्लिअर झालं. त्यानंतर सेकंड ग्रुप होता सी ए इंटरचा, ते फर्स्टमध्येच झालं. फायनलचा मी प-, पहिल्यांदाच म्हणजे आर्टिकलशिप पूर्ण झालं ना सर, आर्टिकलशिपमध्ये माझे हे दोन्ही ग्रुप निघाले होते इंटरचे. नंतर आर्टिकलशिप पूर्ण झाल्यावर मग नंतर फायनलचे दोन्ही ग्रुप सोबत दिले होते. <coughs> तर ते एक ग्रुप म्हणजे एक पण नाही निघाला सर त्यामध्ये. नंतर दुसऱ्या वेळेस ठरवलं की आपण एकच देऊयात, नंतर एकच दिला तर ते एक क्लिअर होऊन गेला फर्स्ट अटेम्प्टमध्येच. आणि मग नंतर आता हे एक जे बाकी होता त्याला पण तीन अटेम्प्ट लागले सर, हे चौथ्या अटेम्प्टमध्ये निघून गेलं माझं.
चौथा अटेम्प्ट म्हणजे अ, एवढा संघर्ष तुम्हाला करावा लागला.
हो सर.
प्रचंड त्रासही या कालावधीत झाला असेल किंवा कधी असं वाटलं का तुम्हाला, की आता हे एवढा अ, त्रास होतोय आपल्याला, आपण यशस्वी होत नाही, तर हे सोडून दिलं पाहिजे, ही मानसिकता झाली होती का?
बरोबर सर.
Yes sir. हे आता हे जे आता आम्ही एक्झाम पास झालो आताचा लास्टचा ग्रुप. हे ह्या अटेम्प्टला एवढा त्रास झाला, की कधी-कधी असं वाटत होतं की आपण सोडून द्यावं. कधी-कधी सु- म्हणजे असं <coughs> आता इकडं आपल्याकडं आपल्या सम- म्हणजे सर्व गावाकडच्या लोकांना माहिती नसतं सर, काय असतं. किती वेळेस एक्झाम तेच देतो, काय करतो? हे म्हणजे हे खूप मला म्हणजे त्रास व्हायचा या गोष्टींचा. मी आता लास्ट लास्टला तर मी असं म्हणजे भेटणं सोडून दिलं होतं रिलेटिव्हला. कोणाकडे कुठल्याच पाहुण्याकडे वगैरे म्हणजे खूप कमी जायचं. ज्यांना म्हणजे खूप समजते ही परिस्थिती, त्यांच्याकडे जायचं आणि बाकीच्यांकडे थोडं जरा अव्हॉइडच करायचं. कधी-कधी मला पण घरच्यांचं आता आई माझी एकटीच होती घरी, एकटीच असायची. अ, दुसऱ्या पण दीदीचं लग्न झालेलं होतं. त्यामुळे मला इकडं राहायला आवडायचं मस्त सुट्टीच्या पिरियडमध्ये इकडे यायचं. लोकांना वाटायचं म्हणजे असंच फिरतोय. मग फेल झाले होते पुन्हा ह्याचा ख- खूपच त्रास होतो सर.
फेल झाल्यानंतर बरेच अ, मार्गदर्शक गावाकडचे भेटले असतील ना?
Yes sir, yes. <chuckles> म्हणजे असं हं.
की कशाला करतोय ते, होत नसेल तर हे असे काहीतरी सूचना दिल्या असतील ना वेगवेगळ्या?
Yes sir, yes. Yes sir, yes. खूप-खूप ह्या गोष्टींचा तर म्हणजे अभ्यासापेक्षा ह्या गोष्टींचं खूप टेन्शन यायचं सर मला.
काय आहेत का काय तसे किस्से तुमच्या आठवणीतले?
आहेत सर, आहेत, आहेत. हे काय आपल्याला होत नसेल तर जे आहे तेच जॉइन कर तू. आपल्या ह्याचं सीए नाही. भरपूर असे म्हणजे भरपूर ज्यांना म्हणजे असे हं, टोमणे खूप द्यायचे. माझे मित्र कुंप- कंपनी खूप सपोर्टिव्ह होती सर पण ह्या पिरियडमध्ये. तुझं होतंय माझे माझ्यावर एवढा विश्वास सर्वांना, की खूपच विश्वास आहे. माझे रिलेटिव्ह पण काही असे होते, की खूप सपोर्ट करतात. एक्सेप्शनल केसेस असतात, की जे खूपच नावं ठेवतात. मग ते त्यांचं मी थोडं इग्नोर करायचं ना आता आपण म्हणजे कोणाला काय मी कधीच काय म्हणायचं नाही, की तू असा, तू तसा. <coughs> आणि
या सगळ्या तयारीच्या दरम्यान
संघर्षाच्या काळामध्ये मित्रांचा खूप सपोर्ट राहिला सर.
अ, मित्रांनी काय केलेलं खास सपोर्ट सांगता येईल का, की कशा पद्धतीने केला, कसा केला?
मित्र मला नेहमी सांगायचे, की "तू म्हणजे होतो होऊ शकतोस. तुला काहीच अडचण नाही की फक्त करत राहा." पैशाला वगैरे तर त्यांना कधी म्हणजे कमीच पडू दिलं नाही सर मला. नंतरच्या काळामध्ये आणि जेव्हा जेव्हा कधी फेल होत होतो, त्यावेळेस मला त्यांना एवढं सांगायचे, की त्यांना माझ्यापेक्षा विश्वास त्यांनाच होता माझा मी पास होतोय. आणि खूप नेहमी सांगायचे. माझे दोन चार मित्र तर असे होते. मी कधी-कधी असं म्हणजे रडायचं सर म्हणजे माझं स्वतः असं सांगायचं नाही मनात, पण मनात म्हणजे असं एकदम खचून गेल्यासारखं व्हायचं, की जबाबदारी आहेत आहे आहे आपल्याकडे भरपूर. आईला एकटंच ठेवलेलं आहे घरी. ह्या गोष्टींचा खूप म्हणजे अभ्यासापेक्षा ह्याच गोष्टींचा जास्त त्रास होता, की आपण आईला एकट्याला ठेवलेलं आहे बाबा घरी. म्हणजे हे आता हे कसं आहे आपण सांगू शकत नाही. सांगितलं तर आणखी जास्त घरचे इमोशनल होतात. त्यामुळे मी कधी कोणालाच शेअर करत नव्हतो ह्या गोष्टी. बरोबर का सर? आणि आईला तर असं मी ह्या गोष्टी म्हणायचो नाही. आईला उलट अ, म्हणजे माझी आई खूप इमोशनल आहे. मी आईला उलट म्हणजे असं असं म्हणजे ह्या गोष्टींचं कधी जाणवू द्यायचं नाही, की ती इमोशनल नाही झाली. मला आवडत नव्हती ती गोष्ट. आईला मी असं इमोशनल नाही होऊ द्यायचं. माझं खूप भारी असं मी तिकडं बाहेर राजासारखं असं असं दाखवायचं आईला आणि आपलं तिकडं काही असलं तरी म्हणजे हेच नव्हतं. हं. माझे मित्र कंपनी खूप सपोर्टिव्ह होती. त्यामुळे मला ह्या गोष्टींचं थोडं काही वाटायचं नाही पैशाचं वगैरे बाहेर.
आता हे अ, तुम्हाला आता तुम्ही सीए झालात, प्रॅक्टिशनर, आता तुम्ही प्रॅक्टिस करा.
Yes sir.
पुढचं कसं कसं नियोजन आहे, काय आहे पुढचं?
Yes. Yes.
आणि याच्यासोबतच अ, कार्यक्रम पाहणाऱ्या सर्वांना विनंती करेल, हा कार्यक्रम आपण लाईक करा. तुम्हाला काय वाटते यांच्या यशोगाथेबद्दल? विलास माने आपले सीए झालेले आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा कार्यक्रम शेअर करा, की जेणेकरून या कठीण परिस्थितीमध्ये आपले बांधव कसे यश मिळवतात ही यशोगाथा आपल्या बांधवांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि इतरांना हा एक प्रेरणादायी मार्ग मिळाला पाहिजे. तर अ, इथून पुढचं कसं नियोजन असणार आहे, काय तुमचं प्लॅनिंग आहे आणि आपल्यातल्या तरुणांना काय संदेश द्याल, तरुण तरुणींना?
हां सर. आता सध्या तरी माझं चाललंय की एक दीड वर्ष मी जॉब करणार आहे पुण्यात किंवा मुंबईला. कारण मला बँकिंग सेक्टरमध्ये म्हणजे आमचे कॅम्पस असतात इन्स्टिट्यूटचे, त्यांच्यामध्ये थोडं म्हणजे वॅकन्सीज असतात. त्याच्या थ्रू किंवा माझे मला सध्या पण इंटरव्ह्यूसाठी अपॉर्च्युनिटीज आहे दोन तीन. तिकडे जॉबच करणार एक वर्ष. नंतर मग बीडला बीड ठिकाणी आपलं ऑफिस टाकायचं स्वतःचं. इकडेच प्रॅक्टिस करणार आहे. बीड आणि दिंद्रुड इकडेच म्हणजे लोकांना इकडेच गरज आहे जास्त. तिकडे तर भरपूर सीए आहेत सर. इकडं पण आपल्या म्हणजे हक्काचा माणूस असणं गरजेचं आहे. त्यामुळं म्हणजे इकडं आणि माझ्या भागामध्ये तर म्हणजे सीए नसले तर जमायचं आणि कन्सल्टंट पण नाहीत जवळपास. त्यामुळं इकडं आणि एक आपल्या लोकलला एक ऑफिस टाकणार आणि बीडला मेन ऑफिस टाकून मी बीडलाच प्रॅक्टिस करणार सर एक वर्षानंतर. तोपर्यंत सध्या मी जॉबच करतोय पुण्यात. आणि
नक्की काय आता आईची काय प्रतिक्रिया आहे?
हां, दुसऱ्यांना सांगायचं झालं तर
आईचं काय, आता हे यश मिळवलं, आईला काय वाटतंय?
हं. आई माझी म्हणजे खूप आनंदात आहे. मला दोन तीन दिवस म्हणते मला भूकच लागत नाही. <chuckles> सकाळी सांगत होती माझ्या दीदीला, की मला भूकच लागत नाही, झोप लाग म्हणजे असं म्हणजे तीच माझ्यापेक्षा खूप म्हणजे हे झाली.
ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना काय वाटतंय?
ते म्हणजे खूप अ, ते सर्व खुश आहेत सर. म्हणजे मा ते असं म्हणजे माझ्या बाबतीत असं बोलतात, की म्हणजे आम्हाला इतका आनंद होतोय, की तू पास झाला म्हणजे त्यांना आणखी वाटत नव्हतं, की म्हणजे झालं तर झालं किंवा नाही झालं. आपण यांना म्हणजे मा- माझ्यासाठी त्यांना अपॉर्च्युनिटी दिल्या होत्या. जोपर्यंत होत नाही त्यावेळेस तर मला पण माझी गॅरंटी नव्हती, की म्हणजे पास होईल आणि त्यांना पण नव्हतं. आणि मी माझे मी सर पुण्याला निघालेलो होतो.
<chuckles>
रिझल्टच्या दिवशी आहे ना, मला माहीत होतं. कोणाला सांगितलं नव्हतं माझा रिझल्ट आहे. म्हणजे घरच्यांना, आईला ते सुद्धा माहीत नव्हतं माझा रिझल्ट आहे. मी बीडपर्यंत गेलो होतो माझं म्हणजे गाडीवर सामान वगैरे घेऊन. नंतर तिथं गुपचूप बघितला रिझल्ट. माझा मित्र होता त्याला मी सांगितलं नाही रिझल्ट आहे. ऑफिसमध्ये रिझल्ट पाहिला, पास दिसला, की नंतर एवढं खुश झालो. तिथून वापस आलो पुन्हा नंतर पुण्याचं कॅन्सल करून. <chuckles> सर्व म्हणजे माझे ज्यांना म्हणजे माझा सपोर्ट केला ते एवढे खुश झाले सर, माझ्यापेक्षा तेच खुश आहेत.
अच्छा.
नक्कीच. नाही, तुम्ही खुश झालात त्यासोबतच आपले समाज बांधव देखील फार खुश झालेले आहेत.
आणि येस सर. <chuckles> Yes sir.
कारण की आपल्यामध्ये फार अ, सीएचं प्रमाण कमी आहे. तुम्ही यश मिळवून एक अ, मार्ग आपल्या सगळ्या बांधवांना दाखवलेला आहे.
बरोबर सर.
तुमच्या सगळ्या पुढील वाटचालीस आमच्याकडून खूप-खूप शुभेच्छा आहेत.
बरोबर सर.
भविष्यकाळामध्ये तुम्ही तुमचं कुटुंब अ, समृद्ध व्हावं, सक्षम व्हावं आणि तुमच्या हातून भविष्यामध्ये सामाजिक कार्य घडो.
बरोबर.
तुम्ही ज्या पद्धतीनं पुढे गेलाय तसाच इतर समाज बांधवांना देखील आपण आपल्या अ, माध्यमातून मार्ग दाखवावा, अशा पद्धतीची मी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि शुभेच्छा तुम्हाला देऊन तुमच्या वाटचालीस कार्यास सगळ्या पुढच्या हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो.
Yes.
आपण वेळ दिला, चर्चा केली आणि समाज बांधवांना आपल्या यशोगाथेतून मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सकल धनगर समाजाच्या वतीनं असतील, आपल्या धनगर समाज चॅनलच्या माध्यमातून आपले मनापासून आभार मानतो. या ठिकाणी हा कार्यक्रम थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
Thank you sir, thank you. सर्वांचा खूप-खूप आभार.